पुढच्या आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत ही मोठी बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या जबाबदारीतनं मुक्त करा, राज्य तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटनेनं सरकारकडे ही मागणी केली आहे. मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री, राज्य मुख्य सचिव यांना संघटनेनं पत्र दिलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जबाबदारीतनं तहसीलदारांना मुक्त करण्याची राज्य तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटनेनं ही मागणी केली आहे. अधिक माहिती घेऊयात, प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, काय झालं एवढं तहसीलदारांना की जबाबदारीतनं या मुक्त करा असं म्हणतायत?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर मुख्यमंत्र्यांची महत्त्वाकांक्षी योजना म्हणून खरं तर याकडे बघितलं जातं. माझी लाडकी बहीण ही योजना खरं तर जेव्हापासून हिची घोषणाही करण्यात आली तेव्हापासूनच ही वेगवेगळ्या कारणास्तव चर्चेचा विषय ठरते. आपण जर बघितलं तर सुरुवातीला उत्पन्नाचा दाखला असेल किंवा इतर कागदपत्रही जोडण्यात यावी असं सांगण्यात आलेलं होतं. मात्र त्यानंतर दोन दिवसामध्ये त्यामध्ये काही बदल हे करण्यात आले. त्यानंतर कुठेतरी सर्व काही सुरळीत होईल असं वाटत होतं, मात्र सर्व्हर डाऊनच्या तक्रारी येत आहेत. महिलांना जवळपास दोन दोन तीन तीन तास रांगेत हे उभं राहावं लागतंय. यासोबतच आपण जर बघितलं तर ह्या सर्व अडचणींचा सामना करावा लागला असतानाच आता तहसीलदार संघटनेने देखील ही मागणी केलेली आहे. तहसीलदार संघटनेचं असं म्हणणं आहे की यासाठी ही योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी जी समिती तालुकास्तरीय समिती जी नेमण्यात आलेली आहे यामध्ये सदस्य सचिव म्हणून तहसीलदारांकडे जबाबदारी देण्यात आलेली आहे. मुळात ही सर्व योजनेचं काम जे आहे ते महिला बाल विकास विभागाकडे आहेत आणि असं असताना देखील त्या संबंधित अधिकाऱ्यांकडे हे सर्व काम देणं अपेक्षित होतं. मात्र महसूल तहसीलदारांकडे हे काम कर देण्यात आल्यामुळे त्यांनी नाराजीही व्यक्त केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे निवडणुका असतील, जे आगामी विधानसभा देखील निवडणुका जवळच येऊन ठेपलेल्या आहेत, यासोबतच नैसर्गिक आपत्ती असेल आणि इतर बरीचशी कामं जी आहेत ती महसूल विभागाकडे आहेत, ती आमच्या अखत्यारीत येतात आणि असं असताना आता हे नवीन जर काम करायचं म्हटलं तर यामध्ये अनेक अडचणी या निर्माण होऊ शकतात. आमच्याकडून आधीच कामाचा लोड हा आमच्यावरती आहे आणि हे सर्व असताना आमच्याकडे देणं हे चुकीचं आहे. त्यामुळे याबाबत मागणी याबाबत खरं तर विचार करावा आणि तात्काळ जर याची आमची मागणी जर पूर्ण झाली नाही तर आम्ही या कामावरती बहिष्कार टाकू असं देखील त्यांनी या निवेदनाद्वारे म्हटलेलं आहे. तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री यासोबतच राज्याच्या सचिवांकडे देखील याबाबतचं निवेदन जे आहे ते त्यांनी दिलेलं आहे. आता एकंदरीत आपण जर बघितलं तर कुठेतरी म्हणजे जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की मुख्यमंत्र्यांची महत्त्वाकांक्षी योजना आहेत आणि याबाबतच जर तहसीलदारांनी अशी मागणी केल्यामुळे आता नक्की काय भूमिका करतो सरकार घेते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यासोबतच आपलं सेवा केंद्र चालक जे आहेत त्यांनी देखील म्हटलं आहे की आमच्या मानधनामध्ये वाढ ही करण्यात यावी. सुरुवातीपासून जर बघितलं तर वेगळी कामंही आमच्याकडे देण्यात येत आहेत. आता लाडकी बहीण योजनेचं देखील काम जे आहे ते ॲप असेल किंवा वेबसाईटवरून करण्यात येते, त्यामुळे आमचे देखील मानधनात वाढ करण्यात यावी अशी देखील त्यांनी मागणीही केलेली आहे. त्यामुळे आता एकंदरीतच सरकार या तहसीलदारांच्या मागण्यांकडे कसं बघते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आणि काय या मागणीचा विचार होतो हे पाहणंही तितकंच गरजेचं असेल.